आणि हे शिवसेनेसाठी, हे रवी इंगवलेसाठी नाही, हे फक्त आणि फक्त शिवसेनेसाठी. उमेदवारी कुणालाही मिळो, ताकदीनं बाहेर पडणार, स्वतःच्या जवळचा आर्थिकतेचा पैसा देखील खर्च करणार. हे आपल्याला शिवसैनिकांना मी पत्रकार बंधूंच्या पुढ्यात अभिवचन देत आहे. दैनिकांमध्ये किंवा चुकीच्या पद्धतीनं चुकून कोण जर मुक्षेट बाळा बातमी देताना काय आपल्या हातून नजर चुकीनं काय घडतं का याकडे देखील लक्ष देणे काळाची गरज आहे. प्रतिज्ञाताई उत्तूर यांचं माझं नाव त्या ह्याच्यामध्ये नव्हतं, याची दक्षता घ्या, कारण दिसताना चुकीचं दिसते, नजर चुकीनं राहणं. आता माझ्याकडून नजर चुकीनं रिमाताई देशपांडेंचा एक फोटो राहिला, मी अगदी जाहीररित्या त्यांच्याकडे माफी मागतो या व्यासपीठावरून, कारण तो माझ्याकडून राहिला नाही, छपाईवाल्याकडून राहिला. पण अशा चुका इथून पुढच्या काळामध्ये घडू देऊ नका. उमेदवारी कोणालाही मिळो, पक्षप्रमुखांचा आदेश, पक्षश्रेष्ठींचा आदेश, जे आपले कोण पदाधिकारी वरून मातोश्रीचा जो आदेश येईल तोच आदेश हा रवी इंगवले 100% पाळणारच आणि आपणही पाळावा एवढे व्यासपीठावर मी विनंती करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून आपण काम करणार आहोत. आपली ताकद उद्या दाखवण्यासाठी आपण व्यासपीठावरची सर्वांनी उपस्थित, समोरच्या देखील लोकांनी, शिवसैनिकांनी उपस्थिती दाखवावी, कारण उद्याचा झंझावात हा भगवा सैलाब म्हणून मी कोल्हापुरात आणतोय आणि त्याचं उद्दिष्ट एकच, होय आमची शिवसेना जिवंत आहे. हेच उद्दिष्ट. आमच्या जीवावर इतर लोक मोठी झाले, पण आज आम्हाला आमच्या अस्तित्वासाठी जर झगडायला लागत असेल तर आमची प्राण प्रतिष्ठा आम्ही पणाला लावल्याशिवाय सोडणार नाही. हे तिकीट आपण मिळवू, उमेदवारी कोणालाही मिळो, 100% विजय आपलाच आहे. येणाऱ्या ह्या विधानसभेमध्ये जे 6 आमदार फुटून गेले किंवा 6 मतदारसंघ जरी मिळाले नाहीत तर किमान 3 आमदार कोल्हापूर शहराच्या सहित जिल्ह्यामध्ये आपले असावेत. यासाठी आता उपस्थित समोर अन्य मतदारसंघातील देखील लोक आहेत. अवधूतने जे भाषण केले योग्य आहे, कारण जर दक्षिणमध्ये तुम्ही तुमचं अस्तित्वच दाखवलं नाही तुम्हाला कोणच विचारणार नाही. ही वस्तुस्थितीच आहे. प्रत्येक वेळी पैशाच्या जोरावर शिवसेनेला गृहीत धरलं जातं. ही कुठे जातात?
वरून फोन आला की गप गाडीत बसावं लागतं, पण वरिष्ठांना दाखवून द्या, आम्ही आता गाडीत बसणार नाही, आमच्या गाडीत आता आम्ही बसणार, ही वस्तुस्थिती दाखवून द्या. आता आम्हाला आमची गाडी हवी आहे. आता भरपूर झाली, पालखी उचलून उचलून खांदा दुखा लागला आता आमचा या 4 वर्षात. आता आपल्यातला कोणतर पालखीत बसूया आणि चांगली विजयी मिरवणूक मातोश्रीमध्ये पोचवूया, एवढीच एक आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.